ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त ओंकारेश्वरास अभिषेक, पूजा ह्या सर्व गोष्टी करण्यात आल्या आणि तुमच्यासाठी आणि ज्यांनी का मला मॅसेज करून सांगितलं की महाराज, आमची मनोकामना पूर्ण व्हावी यासाठी प्रार्थना करा, तर त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठीही प्रार्थना करण्यात आली. प्रथम प्रार्थना अशी करण्यात आली की तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं. मी वेळोवेळी सांगतो की आरोग्य तुमचं चांगलं असेल तर आपण सर्व गोष्टी करू शकतो. तुमचं आरोग्य जर चांगलं नसेल तर काय होईल? तुम्ही चांगल्या प्रकारे पूजा करू शकणार नाहीत, तुमचं मन लागणार नाही. तुमचे जे काही काम आहेत, दैनंदिन जी कामं आहेत, तुम्ही जे काही काम करतात, जे आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, आपला घरातला प्रपंच व्यवस्थित चालण्यासाठी जे काही कामं करतात ते तुमचे होणार नाहीत जर तुमचं आरोग्य खराब असेल तर. तर त्यासाठी ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना केली की बाबा तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुम्ही तंदुरुस्त असावं, तुमचं शरीर रोग नसणारं असावं, तुम्हाला कुठलाही आजार नसावा आणि तुम्हाला आरोग्य चांगलं लाभून तुम्हाला कुठलाही रोग होऊ नये अशी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली. त्यानंतर ज्यांनी का मला मॅसेज केले की आमची अशी अशी समस्या आहे, कुणाची याच्याबद्दल आहे, कुणाची संततीबद्दल आहे, कुणाची ह्याच्याबद्दल आहे, लग्नाच्या बाबतीत आहे, कुणाच्या कर्जबाजारीत, अगर बऱ्याच समस्यांनी ग्रासलेत, त्यांच्या समस्या दूर व्हाव्यात आणि त्यांची मनोकामना पूर्ण व्हावी याकरिता ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना केली. तर मंडळी, तुम्ही सोमवारी मनोकामना पूजा करत असतात. खूप मंडळी मनोकामना पूजा करतात, त्यांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी सुद्धा प्रार्थना करण्यात आली. आलं लक्षात तुमच्या? फक्त एवढं की तुमच्या जर मनोकामना पूर्ण होत नसतील, खूप उशीर होतोय, तर एवढंच लक्षात ठेवायचं की तुम्ही माझ्या माहितीहून की तुम्ही व्यवस्थित पूजा करत नसाल, तुमचं मन अस्थिर असेल, काहीतरी करायचं म्हणून जर करत असाल तर तुमची मनोकामना पूर्ण होत नाही. मनातून पूजा मांडायची, काहीतरी हेंबडदुंबड करू नका. आणि खूप मंडळी हेंबडदुबड करतात. मी पूजा पाहतोय, तुम्ही जी पूजेचे फोटो पाठवतात का नाही, आणि तुम्ही फोटो पाठवायलाच पाहिजेत. मी बऱ्याच जणांचे फोटो पाहतो, शक्य तेवढे जास्तीत जास्त फोटो मी पाहतो, तुम्ही पूजा कशी केली, काय केली. तर मन लावून आनंदाने उत्साहाने पूजा करावी. मनोकामना पूजा जी का वाळूचं शिवलिंग बनवून तुम्ही जी पूजा मांडताय ना सोमवारी, त्या पूजेबद्दल बोलतोय, लक्षात घ्या. काही मंडळी नवीन असतात, त्यांना लक्षात येत नाही की ही मनोकामना मनोकामना काय बोलतात हे. तर मनोकामना पूजा अशी आहे की वाळूचं शिवलिंग बनवून जी खूप वर्षापासून माझे जे संबंधित मंडळी आहेत ती पूजा मांडतात. तर ती पूजा मांडल्यानंतर त्यांची मनोकामना पूर्ण व्हावी, त्यांच्या म्हणजे घरामध्ये आनंद, सुख, समाधान लाभावं, घरात शांती लाभावी, याकरता मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि त्यांची मनोकामना सफल हो अशी मी प्रार्थना करतो. ओम नमः शिवाय. जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.